मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामसभेचं आयोजन 17 सप्टेंबर रोजी गाव कळंबणी बुद्रुक येथे सरपंच भगवान साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. सदर उपक्रमाच्या आयोजनासाठी आयोजित करण्यात आलेल्या या ग्रामसभेचं स्वागत, प्रास्ताविक तसेच शासन परिपत्रकावर सविस्तर चर्चा सचिव संतोष चव्हाण यांनी केली. सभेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून गटशिक्षण अधिकारी विजय बाईत उपस्थित होते. नोडल ऑफिसर म्हणून अनंत भागणे यांनी काम पाहिलं. ग्रामसभेत साधारण 120च्या आसपास ग्रामस्थ उपस्थित होते. सदर सभेच्या यशस्वीतेसाठी तंटामुक्ती अध्यक्ष दत्ताराम येरापले, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित महसूल अधिकारी, सर्व शाळांचे शिक्षक, अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर्स, ग्रामपंचायत कर्मचारी आणि सर्व ग्रामस्थांनी मोलाचं सहकार्य केलं. सरपंच भगवान साळुंके यांनी सदर उपक्रमात कळंबणी ग्रामपंचायत अग्रस्थानी राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन केलं आणि सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली.